नमस्कार मंडळी. लहानपणी माझा एक मित्र होता सुजित नावाचा. आम्ही कबड्डी खेळायचो त्यावेळेस या सुजितला एक सवय होती. तो सर्व्हिस टाकायला आला की तोंडाने बोलायचा, घुसू काय, घुसू काय. आम्ही त्याला म्हणायचो, अरे बाबा घुस ना. मात्र तो टच लाईनवरच उभा राहून घुसू का, मी घुसू का असं करायचा. आणि सरते शेवटी मग आम्हीच त्या टच लाईनवर जाऊन त्याला उचलून बाहेर फेकून द्यायचो. हे अनेक वेळा व्हायचं. ही गोष्ट आता आठवण्याची वेळ का यावी, तर त्याला कारण उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरे यांनी उबाठा सैनिकांचा एक मेळावा नुकताच घेतला होता आणि त्या मेळाव्यात उद्धव ठाकरे सांगत होते की मी स्वबळावर लढेन, मी स्वबळावर लढेन. वारंवार त्यांनी स्वबळाचा उल्लेख केला. शिवसैनिक म्हणतायत स्वबळावर लढा, तिकडचा अहवाल आलाय स्वबळावर लढा, मी स्वबळावर लढेन असं उद्धव ठाकरे म्हणत होते. आणि थोडक्यात काय, मी घुसू काय, मी घुसू काय असंच त्यांना म्हणायचं होतं का? मंडळी, महानगरपालिकेच्या निवडणुका आता लागणार आहेत आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उबाठा सेना ही स्वबळावर लढणार अशी हवा करण्यात आलेली. अर्थात संजय राऊत यांच्या मार्फत ही पुडी सोडण्यात आली आणि त्यानंतर सगळा मीडिया उबाठा सेना ही स्वबळावर लढणार असं म्हणायला लागले. पण खरंच उबाठा सेना ही स्वबळावर लढू शकते का? त्यांच्याकडे तितकी ताकद आहे का? स्वबळावर लढण्याची ताकद उद्धव ठाकरे कधीच गमावून बसलेले आहेत आणि विधानसभा त्यांच्या हातातून निघून गेलेली आहे. लोकसभेला फारसं यश मिळालेलं नाहीये, फार मोठं यश नाहीये. त्यामुळे आता त्यांचं सगळं लक्ष हे महापालिकेवर आहे. त्यातही मुंबई महानगरपालिका हे उद्धव ठाकरे टार्गेट करणार आहेत. कारण मुंबई महानगरपालिका जर उद्धव ठाकरे यांच्या हातातून गेली तर उबाठा सेनेचं राजकीय अस्तित्व जवळजवळ नष्ट होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे उबाठा सेना ही आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रत्येक पाऊल ही काळजीपूर्वक टाकणार आहेत. स्वबळावर लढू, स्वबळावर लढू असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की आता उबाठा सेनेकडे स्वबळावर लढण्या इतकं बळच उरलेलं नाहीये.
त्यांनाही हे कळतंय की आपण जर महानगरपालिका निवडणुका या स्वबळावर लढलो तर आपली काही धडगत नाहीये, आपली धडगत नाहीये. मग उबाठा हे का वारंवार स्वबळावर बोलतायत? त्याचं कारण स्पष्ट आहे. त्यातून उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांना इशारा देत आहेत. काँग्रेस उबाठा सेनेबरोबर आता कुठलीही निवडणूक लढण्यास उत्सुक नाहीये आणि हे सत्य आहे. ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचं पानिपत झालेलं आहे त्याचा सगळा दोष त्यांनी उबाठा सेनेवर टाकलेला आहे. उबाठा सेनेने अनेक जागांबद्दल शेवटपर्यंत ताणून धरलं आणि त्यामुळे प्रचाराला वेळ मिळाला नाही आणि म्हणून काँग्रेसचे उमेदवार हरले असा निष्कर्ष काँग्रेसने काढलेला आहे. आणि त्यामुळे आगामी कुठलीही निवडणूक ही उबाठा सेनेसोबत लढायची नाही या निष्कर्षाप्रत महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते आलेले आणि हे उद्धव ठाकरे यांना समजते. आता अडचण अशी आहे मित्रांनो की काँग्रेस जर वेगळी लढली तर काय होऊ शकतं. मुंबईचं उदाहरण घेऊ आपण. मुंबईमध्ये काँग्रेसचा बेस आहे. अर्थात मागच्या काही निवडणुकांमध्ये हा बेस मोठ्या प्रमाणात भाजपने घेतलेला आहे आणि तो बेस म्हणजे उत्तर भारतीय मतदान. जे उत्तर भारतीय आहेत ते पूर्वी काँग्रेसला मतदान करायचे, पण मागच्या निवडणुकीपासून ते भाजपकडे वळल्याचं दिसतंय. अशा वेळेस सगळ्या काँग्रेसची जी मदार आहे ती मुस्लिम मतांवर आहे आणि मुस्लिम मतं आपल्याला मिळतील असं काँग्रेसला वाटतंय. आता जर मुस्लिम मतं काँग्रेसकडे गेली तर उद्धव ठाकरे यांना काय मिळणार? आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे कळतंय की आपण कितीही स्वबळावर स्वबळावर ओरडत राहिलो तरीही काँग्रेस शिवाय आगामी महानगरपालिका निवडणूक जिंकणं कठीण आहे, अवघड आहे. अशा वेळेस काँग्रेस सोबत असली पाहिजे, पण ती आपल्या टर्मवर असली पाहिजे. यासाठी उद्धव ठाकरे वारंवार म्हणतायत, मी घुसू का, मी घुसू का? आता उद्धव ठाकरे जर घुसले तर काँग्रेसला माहिती आहे की काय जे होईल ते उद्धव ठाकरेंचं होईल, आपण मात्र सुरक्षित आहोत. आणि उद्धव ठाकरे यांना नेमकं तेच नको आहे आणि म्हणून वारंवार उद्धव ठाकरे हे स्वबळाचा नारा देत आहेत.
काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे हे सिल्वर ओकवर शरद पवार यांना भेटायला गेले होते. आतली बातमी अशी आहे मित्रांनो की ते शरद पवार यांची मनधरणी करायला गेले होते की महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडी ही इंटॅक्ट राहील आणि ती एकत्र निवडणूक लढवेल, यासाठी तुम्ही काँग्रेसची मनधरणी करा. म्हणजे आतून घुसलो तर काय होतंय हे उद्धव ठाकरे यांनी अप्रत्यक्ष सांगून टाकलेलं आहे. मात्र शिवसैनिकांचा किंवा उबाठा सैनिकांचा जोश वाढवण्यासाठी उद्धव ठाकरे म्हणतायत मी घुसू का, आणि सैनिकही तोऱ्यात आहेत, अरे आता आपले साहेब घुसणार म्हणजे पूर्ण लोन होणार. आता तो लोन होणार की उद्धव ठाकरे हे पकडले जाणार, हे आगामी येणारी महानगरपालिका निवडणूक आपल्याला दाखवून देणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.